कोपरगाव शहरासह परिसरामध्ये ईद उल अजहा अर्थात बकरी ईद सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन कोपरगाव ईदगाह मैदान या ठिकाणी सामूहिक नमाज पठण केलं आणि जगामध्ये शांतता नांदावी तसेच भारत देशाच्या प्रगतीसाठी प्रार्थना केली आहे. नमाजनंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेऊन ईद मुबारक म्हणत शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी ईदगाह मैदानामध्ये उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि मुस्लिम बांधव हजर होते. याप्रसंगी सुरक्षेच्या दृष्टीनं शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमणे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख तसेच शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.